नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड second answer sheet कधी येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड आन्सर शीट या ठिकाणी कधी येणार, तर उद्या मित्रांनो आन्सर शीट येण्याची शक्यता दाट आहे. जर मित्रांनो उद्या आन्सर शीट आली तर या ठिकाणी रिझल्ट कधीपर्यंत लागतो हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहूयात. जर मित्रांनो उद्या आन्सर शीट 3च्या नंतर येणार असल्याची माहिती मित्रांनो या ठिकाणी दिली जाते. उद्या 3च्या नंतर आन्सर शीट येणार आहे, कारण की मित्रांनो आरोग्य विभाग भरती ग्रुप क आणि डची जी काय आन्सर शीट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाली होती ती 15 तारखेला उपलब्ध झाली होती, 15 डिसेंबरला. आज मित्रांनो एक महिना झालेला आहे, त्यामुळे आन्सर शीट या ठिकाणी दुसरी आन्सर शीट उद्या येण्याची शक्यता दाट आहे, कारण की एक महिन्याच्या नंतर TCSC answer sheet टाकतं म्हणजे टाकतं, त्यामुळे उद्या आन्सर शीट येण्याची शक्यता दाट आहे. जर मित्रांनो उद्या जर आन्सर शीट जर आली तर 20 तारखेपर्यंत या ठिकाणी नॉर्मलायझेशन होईल आणि लवकरच मित्रांनो त्याची या ठिकाणी गुणवत्ता यादीसुद्धा जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे कदाचित मित्रांनो जानेवारीच्या शेवटपर्यंत मेरिट लिस्ट लागण्याची शक्यता दाट आहे आणि नंतर मित्रांनो 15 फेब्रुवारीपर्यंत जॉईनिंग देण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तर मित्रांनो उद्या आन्सर शीट येणार आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. आता मित्रांनो उद्या जी काही आन्सर शीट असणार आहे तर ती 3 वाजल्याच्या नंतर येणार असल्याची माहिती दिली जात आहे. तर मित्रांनो आता उद्या जर आन्सर शीट जर आली तर 20 तारखेपर्यंत या ठिकाणी नॉर्मलायझेशन होईल आणि त्याच्यानंतर लवकरच मित्रांनो या ठिकाणी तुमचा रिझल्टसुद्धा घोषित केला जाईल. मात्र उद्या आन्सर शीट आली तरच हे शक्य असणार आहे. उद्या जर आन्सर शीट नाही जर आली तर अजूनसुद्धा या ठिकाणी लांबू शकतं, कारण की मित्रांनो गव्हर्नमेंट या ठिकाणी सांगतं येत आणि करतं एक, त्यामुळे या ठिकाणी सध्या गव्हर्नमेंटच्या जे काही मंत्री आहेत की गव्हर्नमेंटचे जे काही आयुक्त के इतर जे काही लोक आहेत मित्रांनो गव्हर्नमेंट प्रशासनातले, तर या ठिकाणी जी काही माहिती आतापर्यंत दिलेली आहे तर ही कुठलीही माहिती सत्य झाली नाही. तुमची तलाठी भरती असेल, त्याच्यानंतर तुमची या ठिकाणी शिक्षक भरती असेल, त्याच्यानंतर आरोग्य विभागाच्या भरती असतील किंवा इतर महाराष्ट्रामध्ये जेवढेही भरती झाल्यात तेवढ्या मित्रांनो कुठल्याही भरतीमध्ये या ठिकाणी मंत्री लोकांनी दिलेला शब्द आतापर्यंत पाळलेला नाही. कारण की आरोग्य विभाग भरतीचा रिझल्ट 15 दिवसात घोषित करू असं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सांगितलं होतं, परंतु त्यांनी आतापर्यंत त्यांचे शब्द पाळलेले नाहीत. कुठलाही मंत्री असो, शिक्षण मंत्री असो, त्यांनी सुद्धा 2023च्या जूनपर्यंत या ठिकाणी पूर्णपणे शिक्षक भरती करायची, त्यामुळे फेब्रुवारी 2023मध्ये या ठिकाणी शिक्षक भरतीचे पेपर घेतले होते, परंतु तशा स्वरूपामध्ये कुठल्याही प्रकारे झालेले नाही. म्हणजे प्रत्येक भरतीमध्ये हाच गोंधळ या ठिकाणी चालू आहे. तर पाहूयात मित्रांनो उद्या आन्सर शीट जर आली तर या ठिकाणी लवकरच आरोग्य विभागाचा रिझल्ट या ठिकाणी घोषित होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you, धन्यवाद.